तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलोय मासे पकडायला. साधा सुद्धा गळ आहे आपला, दोन गळ लावले तंगुसाला आणि बेट म्हणून वापरणार आहे चपाती. आणि आपलं आजचं लोकेशन गढूळ पाणी पावसाचं आमच्या नदीला. आणि गळ टाकला लगेच एक मोठ्या साईजची चिलापी सापडलेली आहे आपल्याला. तीनशे चारशे ग्रॅमची असेल, बघू शकता. दुसरा पण मासा सापडलाय, ही पण साईज चांगली आहे, अडीचशे तीनशे ग्रॅमची असेल. तिसरा मासा मिस झाला, परत फेकलाय गळ. मित्रांनो, चपाती हे बेट असं आहे, चिलापी माशासाठी सगळ्यात भारी बेट आहे. बारीक मासा लागला. शक्यतो चपाती या बेटला बारीक मासे नाही लागत. बघू शकता, मोठ्या साईजची चिलापी सापडली, सातशे आठशे ग्रॅम साईज असेल. जम्बो साईज. चपातीचा असा तुकडा घेऊन घडी करून गळ्याला गुंतवायचंय आणि दोन गळ लावले तर मासे यायची गॅरंटी जास्त असते. आणि त्याला नट बांधलाय वेटसाठी, छोटासा नट आहे, जास्त वेट नाही त्याचा. पण पाणी पावसामुळे गढूळ झालेलं आहे, त्याच्यामुळे जास्त मासे शिकार होत आहे आता सध्याला. बघू शकता मित्रांनो, परत एकदा चिलापी सापडली. सगळे चांगले साईजचे मासे आहेत.
हे बघा, एक सोबत दोन्ही पण गळाला मासे अडकले. एक थोडा छोटा आहे, छोटा म्हणजे तो असेल तरी दोनशे अडीचशे ग्रॅमचा आणि मोठा आहे पाचशे सहाशे ग्रॅमचा. दोन मासे एक सोबत. परत एक मासा लागलाय. सगळे मासे चांगले साईजचे सापडलेत आपल्याला. जे छोटे होते ते सोडून दिलेत आपण. एकच लागली होती छोटी. जे राबी भाऊ आपल्यासोबत होता, त्याला पण मोठा मासा सापडलाय. भाऊ लय खुश झालाय आता. भाऊचा पहिला मासा आहे आजचा. परत एक सापडला. आणि आपण आज एवढे मासे पकडले. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.